नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण बघणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज तुम्ही बघू शकता की इथे आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. मागचे दोन दिवस आपल्याला फ्लॅट ओपनिंग बघायला मिळालं होतं आणि मागचे दोन्ही दिवस तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली होती. आज गॅप अप ओपनिंग झालं आणि ओपनिंग नंतर एक चांगली आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळाली. मात्र साधारणपणे आपल्याला मी आधीच सांगितलं होतं की हा जो एरिया आहे साधारण इथे चारशे ते चारशे पंचवीस, हा जो तेवीस हजार चारशे ते तेवीस हजार चारशे पंचवीस हा जो एरिया हा आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे आणि ही रेंज आहे. जोपर्यंत या रेंजचा ब्रेकआउट येत नाही, वरच्या बाजूला ही रेंज होती, खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर साधारणपणे ही रेंज होती. ह्या रेंजचा म्हणजे खाली बघितलं तर तेवीस हजार दोनशे पंचवीस, वर बघितलं तर तेवीस हजार चारशे पंचवीस, असं दोनशे पॉईंटचं निफ्टीमध्ये आपल्याला काय झालेलं दिसतंय, एक रेंज तयार झालेली दिसते. आणि ही रेंज जोपर्यंत ब्रेकआउट होणार नाही, मागचे दोन दिवस याच रेंजमध्ये येऊन अडकलेला आहे. आता काय होईल, जोपर्यंत रेंज ब्रेकआउट होणार नाही तोपर्यंत आपल्याला हे साईडवेज मुवमेंट बघायला मिळणार. तर इथे ओपनिंग तर चांगलं झालं, त्यामुळे एक आशा निर्माण झाली, ब्रेकआउट सुद्धा वरच्या लेवलचा दिला, मात्र पुन्हा तेवीस चारशे पंचवीसच्या आसपास आल्यानंतर आपल्याला एक सेलिंग बघायला मिळालं, परत वर गेलं, परत सेलिंग झालं. म्हणजे तुम्ही जर इथे काळजीपूर्वक बघितलं तर सकाळच्या सत्रात एक खूप चांगलं ते, अ, आपल्याला तेजी झाली, सेलिंग झालं, परत तेजी झाली आणि मग पुन्हा सेलिंग झालं. याच्यामध्ये आपल्याला एम पॅटर्न बनलेला दिसतोय आणि हा ब्रेक म्हणजे हा लो ब्रेक झाल्यानंतर वन is to वनचं टार्गेट आपल्याला मिळालेलं सुद्धा इथे लक्षात येतंय. तर आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर तसं बघायला गेलं तर मार्केट थोडंसं ट्रेंडिंग झालं, पण पुन्हा जिथे आपल्याला ओपनिंग झालं तिथेच येऊन क्लोज झालेलं सुद्धा बघायला मिळालं. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे ट्रेंडिंग झाल्यामुळे सकाळच्या सत्रात एक छोटा ट्रेड घेता आला. मी तुम्हाला मागचे दोन दिवस हेच सांगतोय की आपल्याला काय करायला लागणार आहे, छोटे छोटे ट्रेड घ्यायला लागणार आहेत, मोठे मोठे ट्रेड घ्यायचे नाही आहेत. कारण आपल्याला काय होणार, असं वर गेलं परत इथून खाली आलं, अशा पद्धतीनं छोटे छोटे आपल्याला ट्रेड आणि ते सुद्धा चांगले Intraday मधले ट्रेड मिळू शकतात. फक्त तुम्हाला थोडंसं काय करायला लागणार आहे, तिथे आपल्याला चार्ट Trading व्यवस्थित समजणं आवश्यक आहे, सपोर्ट रेझिस्टन्सच्या लेवल समजणं आवश्यक आहे आणि सपोर्ट लेवलला मार्केट इंडेक्स कशा पद्धतीनं बिहेव करतात हे समजणं आवश्यक आहे. त्याचा सराव झाल्यानंतरच तुम्ही हे छोटे छोटे ट्रेड घेऊ शकता. तर आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली हे आपण बघितलं. आज सुद्धा आपल्याला ह्या रेंजमधनं काही ब्रेकआउट मिळालेलं नाही, तर त्यामुळे आता आपल्याला उद्या वाट बघावी लागेल की उद्या निफ्टीच्या एक्सपायरीच्या वेळेला आपल्याला ब्रेकआउट मिळतोय का, तर त्या पद्धतीनं आपल्याला विचार करायचा आहे. दुसरा विचार आपल्याला जर करायचा असेल, आता ह्याच्यामध्ये कसं आहे, वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं, मी तुम्हाला एक हे दाखवतो की वरच्या बाजूला ही जी रेंज आहे, तर आपण आता काय करू शकतो, ही रेंज आपण आता काढू शकतो. म्हणजे आजचा हाय पण त्याच्यात ऍड करूया. म्हणजे तुमच्या लक्षात काय येईल की तेवीस हजार चारशे अकराच्या आसपास, दहाच्या आसपास आहे, म्हणजे तेवीस हजार चारशे दहा ते तेवीस हजार चारशे चाळीस ह्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स दिसतोय. म्हणजे इथे जर तुम्ही काळजीपूर्वक क्लिअर कट बघितलं तर हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स झोन दिसतोय आणि बऱ्याच वेळेला आपल्याला त्याचा रेझिस्टन्स घेतला गेलेला सुद्धा आहे. हे झालं जसं रेझिस्टन्सचं, तर सपोर्ट जर आपण बघायला गेलं तर अगदी फ्लॅट लेवलला जर सपोर्ट बघायला गेलं तर तुमच्या लक्षात येईल की ह्या लेवलला सपोर्ट आहे. ही लेवल कुठली आहे तर तेवीस हजार दोनशे पंचवीसच्या आसपासची आहे. म्हणजे इथे तुम्हाला काय लक्षात येतंय, सपोर्ट आहे. आता जोपर्यंत हा रेझिस्टन्स वरच्या दिशेनं ब्रेकआउट होणार नाही किंवा हा सपोर्ट खालच्या दिशेनं ब्रेकआउट होणार नाही तोपर्यंत मोठी मुवमेंट होणार नाहीये. आणि मी तुम्हाला काल जसं म्हटलं होतं वरच्या दिशेनं, आता इथे मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं, तुम्ही जर कालचा व्हिडिओ व्यवस्थित बघितला असेल, खाली जातंय असं दाखवलंय, उद्या कदाचित वर ओपन होऊन वरच्या दिशेनं ब्रेकआउट येऊ शकतो. आज त्याचाच प्रयत्न झाला, अर्थात सक्सेसफुल झाला नाही, पण त्या दृष्टीनं आपल्याला प्रयत्न झालेला दिसतोय. तर आता उद्या सुद्धा असं होऊ शकतं की थोडंसं गॅप अप ओपन होऊन जर समजा ही लेवल ब्रेक झाली तर आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र आपल्याला जर खालच्या दिशेनं बघायचं असेल तर ही एक लेवल सांगितली आणि आपण काय करू शकतो, तर तुम्हाला इथे लक्षात येईल, मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट दाखवतो की आपण एक अशी ट्रेंड लाईन सुद्धा काढू शकतो की जी ट्रेंड लाईन जर तुम्ही बघितली तर आपल्याला काय लक्षात येतंय, इथे आलं सपोर्ट घेतला, इथे आलं सपोर्ट घेतला, इथे आलं सपोर्ट घेतला, म्हणजे ह्या ट्रेंड लाईनला तीनदा सपोर्ट घेतला गेलेला आहे, बरोबर. आता ही ट्रेंड लाईन तुम्ही अशी काढू शकता. म्हणजे आता मी इथे काय केलंय, तुमच्या लक्षात येईल की इथे एक बेस बनवलाय, म्हणजे क्लिक केलं आणि इथे एक क्लिक केलं, पण तुमच्या लक्षात येईल की इथे थोडंसं खाली पण आलंय. मग काही जण काय करतील की आपल्याला, मला काय ॲग्रेसिव्ह सेलिंगच्या बाबतीत नेहमी लक्षात ठेवा, ट्रेड आपल्याला जितक्या लवकर मिळेल तितकं चांगलं, कारण सेलिंग ऑलवेज फास्ट, सेलिंग नेहमी फास्ट होतं. बाईंगच्या बाबतीत थोडा लेट मिळाला ट्रेड तरी चालेल, कारण बाईंग नेहमी स्लो होतं. तर त्यामुळे मी इथे का घेतलं, बऱ्याच जणांचा असा प्रश्न असायचा पूर्वी, हल्ली मी जास्त ट्रेंड लाईन दाखवत नाही तर त्यामुळे हा प्रश्न कमी झालाय की सर असं दाखवण्याच्या ऐवजी असं का नाही दाखवलं, थोडंसं तुम्ही ह्या लोला का नाही ॲडजस्ट केलं, म्हणजे मग कुठलंच लाईन आपल्याला लक्षात येईल की किंमत ह्या लाईनच्या कधी खाली आलीच नाही. इथे सुद्धा ह्या लाईनला येऊन वर गेली, इथे सुद्धा ह्या लाईनला येऊन वर गेली, इथे थोडंसं वरच्यावरच वर गेली, तर त्यामुळे आपल्याला अशी का नाही ट्रेंड लाईन काढली, अशी सुद्धा काढू शकता. थोडंसं आपल्याला जास्त डिफेन्सिव्ह राहायचं असेल, म्हणजे जास्त सुरक्षित राहायचं असेल, अशी काढू शकता. मला थोडंसं ॲग्रेसिव्ह राहायचंय, मला जास्त, अ, हे करायचं आहे, तर मी काय करू शकतो, इथे ट्रेंड लाईन अशा पद्धतीनं काढू शकतो. आता त्याच्यापेक्षा मला ॲग्रेसिव्ह राहायचं आहे, मला थोडासा आणखीन लवकर ट्रेड समजला पाहिजे, तर मी काय करणार, साधारणपणे हे जे लो होतं त्या लोच्या आसपास मी हे करणार, ट्रेंड लाईन काढणार. मला तिसरी ट्रेंड लाईन अशा पद्धतीनं मिळाली. लक्षात घ्या, इथे मी काय केलं, इथे मी लो कनेक्ट केला, म्हणजे इथे लो कनेक्ट केला, कधी इथे केला, कधी इथे केला, बरोबर, लो कनेक्ट केले. आता मी काय केलं, इथे बॉडीचा लो इथे कनेक्ट केला, बॉडीचा लो इथे कनेक्ट केला, बॉडीचा लो इथे कनेक्ट झाला, बघा बॉडीचा लो इथे कनेक्ट झाला. मला जास्त ॲग्रेसिव्ह व्हायचं असेल तर मी अशी सुद्धा ट्रेंड लाईन घेऊ शकतो. ट्रेंड लाईन आता ह्यातली कुठली बरोबर, तर तुम्हाला जितका अनुभव जास्त, तुम्हाला जितका चार्टमधलं रीडिंग चांगलं, त्यानुसार तुम्ही कुठलीही घेऊ शकता. मी मला जर ट्रेड करायचं असेल तर मी ही सुद्धा घेईन. मला इथे जर कळलं खाली आलं, थोडंसं वर जातंय, परत खाली येते, म्हणजे इथे प्राइस ॲक्शन दिसली खाली येण्याची, तर मी इथे सुद्धा शॉर्ट करू शकतो. कारण आता दोन तीन वेळा जर आपल्याला इथे ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेतलाय तर आता जर खाली जाणार असेल तर ब्रेकडाऊन सुद्धा तितक्याच फास्ट होऊ शकतं. जसं वर आपण दोन तीनदा आपटून बघितलंय तसं खाली सुद्धा आपटून बघितलंय, कुठली तरी एक लेवल तुटणार इतके वेळा आपटल्यानंतर. तर पण दिसताना आपल्याला ट्रेंड काय दिसतोय, ट्रेंड दिसतोय वरच्या दिशेनं, म्हणून आपल्याला जास्त शक्यता वाटते की वर जाईल. अर्थात याची कुठलीही गॅरंटी असत नाही, पण एक आपण अंदाज नक्कीच त्याच्यामध्ये काय करू शकतो, बांधू शकतो. तर हे झालं, मी तुम्हाला थोडंसं ट्रेंड लाईन विषयी आज जास्त डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलाय. आता आपण काय करूया, थोडंसं पुढे जाऊया. मी या सर्व लेवल ज्या काढल्यात ह्या काढून टाकतो. ओके, आता मी उद्यासाठीचं विश्लेषण करताना मी काय केलंय, इथे उद्यासाठीच्या निफ्टीच्या लेवल्स काढलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला आपण काय केलंय, ही तेवीस हजार चारशेची लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. खालच्या बाजूला बघितलं तर तेवीस हजार तीनशेची लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. बरोबर शंभर पॉईंटचं अंतर आहे, तर त्याच्यामुळे सेंटर लाईन काढली नाहीये. पाहिजे असेल तर तेवीस हजार तीनशे पन्नासच्या आसपास सेंटर लाईन काढू शकता. क्लोजिंग जे आलंय ते तीनशे बावीसच्या आसपास आलंय, म्हणजे क्लोजिंग थोडंसं वर आलंय इथे.
ओके, तर त्यामुळे आपल्याला लक्षात काय घ्यायचं आहे, जर समजा फ्लॅट किंवा गॅपअप ओपन झालं आणि वर जायला लागलं आणि पुन्हा तेवीस हजार चारशे जर ब्रेक झाला आणि वर टिकलं तर आता मात्र दोनदा आपल्याला बघ अनुभव घेऊन झाला, म्हणजे आजच्या दिवसात दोनदा असं झालं की तेवीस चारशेच्या वर गेलं आणि पुन्हा खाली आलं. आता जर तिसऱ्या वेळेला झालं तर मग ब्रेकआउट येऊ शकतो आणि जर ब्रेकआउट आला तर तेवीस चारशेच्या वर गेलं तर तेवीस चारशे पन्नास, तेवीस पाचशे, तेवीस पाचशे पन्नास ही तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं, तेवीस तीनशे ही लेवल जर खालच्या दिशेनं तुटत असेल तर मी तुम्हाला सांगितलं तसं ह्या ट्रेंड लाईन आपल्याला बघायला लागतील, त्या ब्रेक होत असतील तर मग खाली जात असताना तेवीस दोनशे पन्नास, तेवीस दोनशे आणि तेवीस एकशे पन्नास अशा तीन लेवल आपण खालच्या दिशेनं येताना बघू शकतो. आता आपल्याला असं वाटतंय की उद्याच्या दिवसात आपल्याला कोणत्या तरी एका दिशेनं ब्रेकआउट होईल. सकाळच्या सत्रात कदाचित साईडवेज होईल, सकाळच्या सत्रात कदाचित फसवं राहील, पण दुपारच्या सत्रात आपल्याला एक ट्रेंडिंग मार्केट बघायला मिळू शकतं असं आपल्याला आता चित्र दिसतंय. तर हे झालं आज कशा पद्धतीनं झालं, हे होऊ शकतं प्राइस ऍक्शननुसार, आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली, उद्या कशा पद्धतीनं होऊ शकते. आता आपण थोडंसं काय करणार आहे, ओ I profile बघणार आहोत. ओ I profile बघणार आहे, त्याच्यासाठी मी काय करतो, थोडंसं या लेवल हे करतो म्हणजे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं दिसू शकेल. तर आता तुम्ही जर बघितलं तर आपल्याला इथे चोवीस हजारची लेवल आहे, खूप वर आहे, पण तिथे हायेस्ट आपल्याला काय दिसतोय, कॉल रायटिंग झालेलं दिसतंय, रेझिस्टन्स सगळ्यात मोठा इथे दिसतोय. पण चोवीस हजारच्या लेवलला आता काही अर्थ नाही, उद्याच्या एका दिवसात म्हणजे असं काही न्यूज नाहीये किंवा असं काही इव्हेंट नाहीये की ज्याच्यामुळे काय होईल, एकदम तेवीस हजार तीनशे वरनं चोवीस हजारला सातशे पॉईंट निफ्टी जाण्यासाठी काहीतरी मोठी न्यूज असणं आवश्यक आहे. त्यामुळे आता हे इररिलेव्हंट झालेलं आहे, म्हणजे अप्रासंगिक झालेलं आहे. आता आपल्याला कोणता विचार करायचा आहे, आपल्याला विचार करायचा आहे ह्या लेवलचा, म्हणजे तेवीस चारशे तेवीस पाचशे ह्या ले-, दोनच लेवलचा विचार करायचा आहे. उद्या जर पुन्हा तेवीस चारशेच्या वर टिकायला लागलं तर काय होईल, ज्यांनी ज्यांनी इथे तेवीस चारशेला, अ, हे केलेलं आहे, कॉल राईट केलेले आहेत, कॉल सेल केलेले आहेत, अ, त्यांनी मंदीच्या पोझिशन घेतलेले आहेत, त्यांना काय व्हायला लागेल, लॉस व्हायला लागेल किंवा त्यांचं प्रॉफिट कमी व्हायला लागेल, ते शॉर्ट कव्हर करतील. खाली सुद्धा बघू शकता इथे तेवीस तीनशेच्या आसपास सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी हे दिसतंय कॉल रायटिंग. जर वर जायला लागलं तर ह्या सगळे लोक शॉर्ट कव्हरिंग करतील. हळूहळू आपल्याला इथे लक्षात येईल की तेवीस पाचशे वाल्यांना सुद्धा मग भीती वाटायला लागेल आणि ते सुद्धा हळूहळू असं करत करत मग आपण तेवीस पाचशेला टच करू शकतो, असं चित्र आपल्याला मग निर्माण होईल. तर हे बघणं आवश्यक आहे. आणि जर समजा उद्या तेवीस पाचशे लेवल सुद्धा जर तुटली आणि वर टिकलं तर मग अगदी तेवीस सहाशे पर्यंत, सहाशे पन्नास पर्यंत सुद्धा जाऊ शकतं. अर्थात एवढं मोठं जाण्यासाठी सकाळी गॅप अप ओपन होऊनच आपल्याला वन वे जायला पाहिजे. सकाळच्या सत्रात वर गेलं, खाली आलं, परत वर असं होत असेल तर फार फार तर आपण तेवीस पाचशे पर्यंतच जाऊ शकतो, कारण मग बाहेरची ताकद पुन्हा खालीवर होत असेल तर पुन्हा खाली आल्यावर ॲव्हरेज करण्यात वाया जाते आणि त्यामुळे मग वरचं जास्त टार्गेट आपल्याला बघायला मिळत नाही. खाली येताना तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला इथे लक्षात येईल की आपल्याला तेवीस तीनशेला सपोर्ट चांगला आहे, तेवीस चारशेला सपोर्ट, तेवीस तीनशेला, तेवीस दोनशेला आणि खाली बघितलं तर तेवीस हजारला चांगला सपोर्ट आहे. रेझिस्टन्सच्या तुलनेत बघितला सपोर्ट तर आपल्याला तेवढासा दिसत नाहीये, पण इथे तेवीस हजारला खूप चांगला सपोर्ट आपल्याला दिसतोय. त्यामुळे वर जाण्याची शक्यता मला जास्त वाटते. वर गेलं तर थोडंसं शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं, तेवीस पाचशेला आपण टच करू शकतो असं चित्र आहे. मात्र खाली यायला लागलं लॉंग अनवाइंडिंग सुद्धा होऊ शकतं, तर त्याचा आपल्याला उद्या ओपनिंग नंतर थोडासा प्राइस ॲक्शन बघून मग पुढचा निर्णय घ्यायला लागेल. हे झालं ओ I data कसा आहे. आता चेंज इन ओ I आजच्या दिवसात काय झालं, आपल्याला कशा ओ आयचा डेटा बदलला ते मला बघायचं आहे. चेंज इन ओ आयमध्ये बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल इलेक्शनमुळे काय झालं होतं, अनेकांनी वरचे कॉल शॉर्ट करून ठेवले होते, त्या सगळ्यांनी आज प्रॉफिट बुकिंग केलं. ह्याला उद्याच्या एक्सपायरीच्या दृष्टीनं काहीच महत्त्व नाही आहे. आपल्याला महत्त्व कशाला आहे, इथे जर बघितलं तर थोडं थोडं आज शॉर्ट कव्हरिंग झालेलं दिसतंय, बरोबर. खूप जास्त शॉर्ट कव्हरिंग झालेलं नाही पण थोडं झालंय. उद्या आज आणि तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल आज हायेस्ट ओपन इंटरेस्ट जो आहे तो तेवीस चारशेला बनलाय. मी तुम्हाला थोडं हे बाजूला घेऊन दाखवतो. तेवीस चारशेच्या लेवलला आपल्याला हायेस्ट ओपन इंटरेस्ट बनलाय. उद्या म्हणजे आज ज्यांनी तेवीस चारशेचे कॉल विकलेले आहेत, उद्या जर तेवीस चारशेच्या वर जायला लागलं तर ह्यांना खूप लॉस व्हायला लागणार आहे आणि त्यामुळे ते शॉर्ट कव्हरिंग करायला निर्माण म्हणजे त्याची शक्यता होऊ शकते, निर्माण होऊ शकते. तर ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. सेम तीच गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची की खाली खाली आपल्याला पुट रायटिंग पण झालंय, पण ते पुट रायटिंग खूप कमी कमी झालेलं आहे. कॉल रायटिंग जेवढं झालंय तेवढं झालं नाहीये. त्यामुळे खाली यायला लागलं तर खाली जोरातच येऊ शकतं, पण खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला चांगला सपोर्ट इथे तयार झालेला दिसतोय. तर त्यामुळे आपल्याला आता असं वाटायला लागलंय की एक्सपायरी असल्यामुळे कोणत्या तरी एका दिशेनं उद्या आपल्याला ब्रेकआउट येऊ शकतं. ट्रेंड बघितला तर वरच्या दिशेनं आहे. तर हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बँक निफ्टीचं करायचं आहे. बँक निफ्टीमध्ये आपण इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काढलेले आहेत. मी तुम्हाला थोडं झूम लेवल ॲडजस्ट करून दाखवायचा प्रयत्न करतोय. ओके, इथे जर तुम्ही बघितलं तर अगदी जसं आपल्याला तिथे बघायला मिळालं, पहिलं थोडं खाली आलं, परत वर गेलं, नंतर खूप चांगलं आपल्याला ट्रेंडिंग बघायला मिळालं. मात्र साधारण ह्या लेवलच्या आसपास जर तुम्ही बघितलं म्हणजे पन्नास हजार दोनशे पंचवीसच्या आसपास आपल्याला काय झालं, पूर्वी जिथे रेझिस्टन्स घेतला होता तिथेच परत रेझिस्टन्स घेतलेला आपल्याला दिसला. पन्नास हजारची लेवल आपण अनेक वेळा आज तोडली. तुम्ही जर बघितली तर ही पन्नास हजारची लेवल आहे. अनेक वेळा आपण वरच्या दिशेनं तोडली, मात्र वर टिकण्यात फार यशस्वी झालं नाही. माझी अपेक्षा अशी होती की पन्नास हजारची लेवल जर चांगल्या पद्धतीनं ब्रेक झाली तर आपल्याला कदाचित ही लेवल ब्रेक होऊ शकते. तर ह्याच्यासाठी पहिलं टार्गेट माझं इथेच होतं. इथे ज्या वेळेला आपल्याला हे सेलिंग झालं आणि त्यानंतर एक दोन कॅन्डल खाली आले आणि ही कॅन्डल बनल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की आज ते अवघड होणार आहे, पन्नास हजारच्या पुन्हा खाली सुद्धा जाऊ शकतं. तर ह्या गोष्टी आपल्याला थोड्याशा चार्ट रिडिंगनं लक्षात यायला लागतील. तर ह्याच्यासाठी रोजच्या रोज सराव करणं आणि लाईव्ह मार्केटमध्ये चार्ट बघणं फार आवश्यक आहे. आता उद्यासाठी आपण काय बघतोय की पन्नास हजार पंचवीस ही लेवल आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, खालच्या बाजूची एकोणपन्नास हजार सातशे पंच्याहत्तर ही लेवल इम्पॉर्टंट म्हणून घेतली आहे, सेंटर लेवल एकोणपन्नास हजार नऊशेची घेतली आहे. क्लोजिंग जे आलंय ते आठशे पंच्याण्णव म्हणजे ह्या लेवलच्या आसपासच क्लोजिंग आलंय. दिसताना जरी चार्ट खाली दिसला तर म्हणजे चार्टवर क्लोजिंग खाली दिसलं, ऍडजस्टेड क्लोजिंग इथे आलंय एकोणपन्नास हजार नऊशेच्या आसपास. फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं आणि पुन्हा वर जायला लागलं तर काय होईल आज बघा, म्हणजे ह्याच्या आधी इथे एकदा पन्नास हजार ब्रेक झालं, इथे एकदा पन्नास हजार ब्रेक झालं, आज इथे एकदा पन्नास हजार ब्रेक झालं. तर त्याच्यामुळे काय झालंय, दोन तीन वेळा पन्नास हजार ब्रेक झालेला आहे. तर त्यामुळे परत जर चौथ्या वेळा जर पन्नास हजार ब्रेक झालं तर ब्रेकआउट टिकण्याची शक्यता जास्त आहे. वर जात असताना पन्नास हजार एकशे पंचवीस, पन्नास हजार दोनशे पंचवीस, पन्नास हजार तीनशे पंचवीस अशी तीन टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. फ्लॅट ओपन झालं आणि काही कारणामुळे खाली यायला लागलं तर मात्र लक्षात ठेवा एकोणपन्नास हजार आठशेच्या खाली जायला लागलं, सातशे पंच्याहत्तरच्या खाली जायला लागलं तर मग आणि सेलिंग होऊ शकतं एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याहत्तर, एकोणपन्नास हजार पाचशे पंच्याहत्तर आणि एकोणपन्नास हजार चारशे पंच्याहत्तर ह्या तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. फक्त ह्या लेवल बघत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मागचे दोन तीन दिवस आपल्याला कुठे सपोर्ट घेतला गेलाय. साधारणपणे जर तुम्ही बघितलं तर मागच्या दोन तीन दिवसात तुम्हाला लक्षात येईल की ह्या आसपास सपोर्ट घेतला गेलेला आहे. तर ती लेवल लक्षात ठेवा. खाली जाताना इथे एकदा बाउन्स येण्याची शक्यता आहे आणि पुन्हा जर खाली जायला लागलं तर म्हणजे खाली आलं अशा पद्धतीनं परत वर गेलं इकडे आणि परत खाली जायला लागलं तर मग खालची टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचे मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. पाहिजे असेल तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर इथे आपल्याला फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय, तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. तर हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा चार्ट तुम्हाला दाखवतो.
ओके, तर आज बहुतेक काय झालंय, मी फिन निफ्टी आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्टचं चार्ट ड्रॉ करायला विसरलोय. तर आज तुम्ही होमवर्क म्हणून, म्हणजे आपला हा क्लासच आहे, तर होमवर्क म्हणून तुम्ही काय करू शकता, तुम्ही स्वतः ड्रॉ करा. मी हे कालचेच लिंक तुम्हाला दाखवतोय, म्हणजे काल आपण जे काढलं होतं तुमच्या लक्षात येईल दोन्ही ठिकाणी आपल्याला तिसऱ्या लेवलच्या आसपास येऊनच क्लोजिंग झालेलं आहे. फिन निफ्टी असो, निफ्टी मिड कॅप सिलेक्ट असो, आपल्या लेवल अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. आता मला हे इथे पुन्हा एकदा दाखवता तुम्हाला आलेलं आहे. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन जातोय आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. डेली टाइम फ्रेम सेट केल्यानंतर मी आपण जे काल स्टॉक बघितलेले आहेत तर त्या स्टॉकमध्ये मी थोडंसं तुम्हाला हे दाखवतो की फॉलोअप दाखवतो कशा पद्धतीनं. काल आपण पहिला स्टॉक बघितला होता तो होता इन्फोसिसचा. इन्फीमध्ये आपल्याला एक गोष्ट कालच कळली होती, म्हणजे हा मागचे दोन दिवस आपण स्टॉक बघतोय त्याच्या लेवल सुद्धा आता लोड होतील. तर इन्फीमध्ये आपल्याला काय झालं होतं की एक मोठी कॅन्डल ग्रीन बनली होती, त्यानंतर इनसाइड कॅन्डल बनली होती आणि ह्या इनसाइड कॅन्डलला एक छोटी कॅन्डल बनून सेलिंग आलं होतं. मी सांगितलं होतं शूटिंग स्टार कॅन्डल बनली आहे, लो ब्रेक झाला तर सेलिंग वाढू शकतं. आज काय झालं, मार्केट बरोबर गॅप अप ओपन झालं पण सेलिंग झालेलं दिसतंय. उद्या पुन्हा हा जर लो ब्रेक झाला तर चारशे सत्तर पर्यंत हा म्हणजे एक हजार चारशे सत्तर पर्यंत हा स्टॉक खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर इन्फोसिसमध्ये आता सेलिंग कंटिन्यू होतंय. ही जी लेवल आहे आणि चारशे सत्तर हा सपोर्ट म्हणून काम करणार आहे, कारण इथे गॅप आहे. तुम्हाला जर समजा त्याच्यामध्ये जास्त डिटेलमध्ये बघायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, ही जी मोठी ग्रीन कॅन्डल आहे त्याचा लो आणि आपल्याला ही जी त्याच्या खालची ग्रीन कॅन्डल आहे त्याचा हाय, या दोघांमधनं तुम्ही जर अशा लेवल काढल्यात तर तुम्हाला लक्षात येईल तो सपोर्ट म्हणून काम करू शकेल. तर खाली जात असताना ती गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर इन्फोसिसमध्ये आपल्याला आता थोडंसं सेलिंग बघायला मिळतंय. विप्रोमध्ये आपल्याला आज पुन्हा एकदा वरच्या बाजूला जाण्याचा प्रयत्न केला, मात्र इथे सुद्धा आता शूटिंग स्टार कॅन्डल बनतीये. या तीन चार दिवसाचं वैशिष्ट्य जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल, मी मुद्दाम थोडं झूम करून तुम्हाला व्यवस्थित दिसेल असं दाखवतोय की इथे काय होतंय बघा, हळूहळू हळू लो आपल्याला रेड कॅन्डल बनतायत पण लो वर बनत चाललेला आहे. ज्या क्षणी हा लो ब्रेक होईल त्या क्षणी काय होणार, आपल्याला एक दोन तीन टार्गेट दिसतायत. इथून खाली आलं तर मग इथपर्यंत येऊ शकतं. मात्र आज शूटिंग स्टार कॅन्डल जी बनलेली आहे ती बघता आपल्याला काय दिसतंय, जर हा लो तुटला तर सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता दिसते. हे झालं विप्रोचं अनालिसिस. आता आपण टेक महिंद्रामध्ये बघूया. टेक महिंद्रामध्ये मात्र आपल्याला थोडंसं उलटं झालेलं दिसतंय ह्या दोन I T स्टॉकपेक्षा. याच्यामध्ये काय झालं, इनसाइड कॅन्डल बनली होती आणि मी कालच तुम्हाला सांगितलं होतं की आता ह्या इनसाइड कॅन्डलचा जर समजा हाय ब्रेक झाला तर वरच्या दिशेनं मुवमेंट होऊ शकते. पहिलं टार्गेट आपल्याला आलेलं आहे, दुसरं टार्गेट ह्याच्या वर जे आहे ते आपल्याला येणाऱ्या काळात येऊ शकतं. आपण इथे जर बघितलं तेराशे नव्वद चौदाशे पाच अशी टार्गेट आपल्याला इथून पुढे बघायला मिळू शकतात. फक्त त्याच्यासाठी काय आहे, हा जो हाय आहे हा हाय ब्रेक झाला पाहिजे तेराशे ऐंशीचा आणि मग जर वर जात असेल, कारण आता इनसाइड कॅन्डल बनली आणि त्याचा हाय ब्रेक झाला त्यामुळे आता तेजी होऊ शकते. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवून तेराशे नव्वद चौदाशे पाच ही टार्गेट्स आपल्याला टेक महिंद्रामध्ये बघायला मिळू शकतात. पुढचा स्टॉक आहे Gas Authority of India Limited GAIL. गेलमध्ये सुद्धा आपण बघितलं होतं की इथे आपल्याला बेअरिश एनगल्फिंग झालं होतं, मात्र त्याचा काही लो तुटलाच नाही. इनसाइड कॅन्डल बनली, याचा सुद्धा हाय ब्रेक झाला. हा हाय सुद्धा आता ब्रेक जर झाला तर काय होऊ शकतं, हा स्टॉक पुन्हा एकदा वर जात असताना दोनशे तीस दोनशे पस्तीस ही जी टार्गेट आहेत ही आपल्याला अचीव करू शकतो. अशा पद्धतीनं झाले हे चार स्टॉक ज्याच्यामध्ये आपल्याला निर्णायक स्थितीमध्ये हे स्टॉक आलेले आहेत आणि आपल्याला एका दिशेनं आता ब्रेकआउट देण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर हे झालं आजचं विश्लेषण. आजचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुम्ही हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच मी आपली रजा घेतोय. धन्यवाद.